शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हो, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सोयाबीनचे भाव चार हजारांच्या आत, शेतकरी संकटामध्ये. देऊळगाव राजा बाजार समितीमध्ये केवळ तीन हजार आठशे रुपयांचा दर, लागवड खर्चही निघेना. गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये शेतमालाचे दर सातत्याने घसरत गेलेले आहेत. त्या तुलनेत शेतीसाठी लागणारे खत, औषधी, मजुरीच्या दरात मात्र प्रचंड वाढ झालेली आहे. दोन हजार तेरामध्ये डीएपी खताची एक बॅग पाचशे साठ रुपयांना मिळायची, तिचा दर आता चौदाशे रुपयांवर गेलेला आहे. तसेच इतरही वस्तूंचे दर वाढलेले आहे, मात्र शेतमालाचे दर वाढत नसल्याची ओरड शेतकऱ्यांमधून होत आहे. यावरती शेतकरी मित्रांनो तुमचे मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला नक्की सांगा, म्हणजे आम्ही जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. शेती कामांमुळे दुपारनंतर उडतोय प्रचाराचा धुरळा. सकाळी शेतकरी शेतमजूर शेतात, उमेदवारांनी केला नियोजनामध्ये बदल. मेहकर तालुक्यामध्ये एकोणचाळीस हजार हेक्टरवर हरभरा बहरणार, रब्बी हंगामामध्ये पन्नास हजारांपेक्षा अधिक हेक्टरवर पेरणीचे नियोजन. पीक विम्यापोटी सर्वाधिक नुकसान भरपाई महायुती सरकारच्या काळामध्ये, सावडी येथील सभेमध्ये आमदार श्वेता महालेंनी सादर केली आकडेवारी. देवेंद्र फडणवीस मूर्तिजापुरामध्ये महायुती उमेदवाराच्या प्रचारार्थ सभा. महायुतीचे सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार. यावेळी मूर्तिजापुरामध्ये एम I D C व उद्योगांसाठी निधी देणार असल्याची ग्वाही फडणवीस यांनी दिली. राज्यामध्ये अकरा लाख लखपती दिदी असून भविष्यामध्ये पन्नास लाख लखपती दिदींना लाभ देऊ. मूर्तिजापुरामध्ये पंचवीस हजार लखपती दिदींना लाभ देणार असल्याचेही ते यावेळी म्हणाले. मागील पंधरा वर्षामध्ये शेतकऱ्यांचे वीज बिल माफ का झाले नाही? डॉक्टर सुगत वाघमारे यांचा सवाल. मूर्तिजापुरात मतदारसंघामध्ये संवाद दौरा. वाशिम बाजार समितीचे ठाणेदारांना पत्र, पंचवीस लाखांची रक्कम जप्तीच्या कारणावरून शेतमाल खरेदी बंदचा व्यापाऱ्यांकडून इशारा. दोन एकरामध्ये बहरली आल्याची शेती, भरघोस उत्पन्न देणारे पीक, कमी क्षेत्रात जास्त उत्पन्नाची हमी, जाकलवाडी शेतशिवारातील प्रयोग. हमी भाव मिळत नसल्यामुळे सोयाबीन उत्पादकांमधून नाराजीचा सूर. शेतीच्या कामांसाठी मजूर मिळेना, शेतीच्या कामासाठी मजुरांची उणीव, शेतकऱ्यांची गैरसोय वाढली. नांदगाव बहुसंख्य कुटुंबाचे दिवाळीनंतर होते स्थलांतर, ऊसतोड मजूर रोजगारीसाठी निघाले साखर कारखान्याच्या दिशेने. बागलाण तालुक्यामध्ये कांदा लागवडीचा हंगाम दोन महिने लांबण्याची शक्यता, पावसाने बियाणे खराब झाल्याने शेतकऱ्यांकडून दुबार पेरणी. शेतजमिनीचे दर झाले दुप्पट, सामान्यांना बसतोय फटका, भांडणतंटे वाढणार, शेतकऱ्यांच्या खिशाला लागणार कात्री. बीडच्या ऊसतोड मजुरांचे अमेरिकेने दिलेले उदाहरण चुकीचे, लेबर डिपार्टमेंटच्या अहवालावर साखर उद्योगातील घटकांचा आक्षेप, मजुरांचे जीवनमान उंचवण्याचे प्रयत्न. महायुती सत्तेमध्ये आल्यावर दिल्लीचा खजिना शिवरायांच्या महाराष्ट्रासाठीच, अमित शहा यांची धुळ्यातील प्रचारसभेमध्ये स्पष्ट ग्वाही. लोकांना जी गॅरंटी मी देतो ते पूर्ण करतो म्हणजे करतो, पंतप्रधान नरेंद्र मोदी. बिहारमध्ये बारा कोटींच्या योजनांना सुरुवात.
बिहारच्या जनतेला सर्व प्रकारच्या आरोग्य सुविधा बिहारमध्येच मिळतील ही गॅरंटी मी दिली होती, ती मी पूर्ण केलेली आहे, असे प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बुधवारी केले आहे. साखर कारखाने परवान्याविना सुरू करणार, कारखानदारांचा निर्वाणीचा इशारा, कायद्यांच्या तरतुदीचा घेणार आधार. खाजगी व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची होते लूट. जालना काट्यांची तपासणी करणारी यंत्रणा कुचकामी. ग्रामीण भागात कापूस असो अथवा इतर कोणताही शेतमाल हा सर्रास खरेदी केला जातो. मोजमाप करण्याचे आगळेवेगळे प्रकार असले तरी ते वजन काटे अधिकृत आहेत का, त्यांना शासकीय माल खरेदी करण्याचा परवाना दिलेला आहे का, याकडे सर्वांचेच दुर्लक्ष झालेले आहे. शरद पवार यांचे नाव का वापरता, स्वतःच्या पायावर उभे राहा, कोर्टाची सुनावणी. अजित पवार गटाची सर्वोच्च न्यायालयाकडून कानउघाडणी. प्रचारादरम्यान शरद पवारांच्या फोटोचा वापर करण्यास कोर्टाची मनाई, आपल्या ताकदीवर लढण्याचा सल्ला. बुलडोझर कारवाईला सुप्रीम कोर्टाचा चाप, शासकीय अधिकाऱ्यांनी जज बनू नये, सर्वोच्च न्यायालयाने जारी केले दिशानिर्देश. सोयाबीनला देणार सात हजार रुपये एम एस पी, गरिबांपुढे खायचे काय असा प्रश्न, महाराष्ट्राचे प्रभारी चेन्नीथला यांचा दावा. रब्बी पिकांना रात्री पाणी देणे धोकादायक, जंगली जनावरे सापामुळे शेतकऱ्यांना मोठी भीती. महावितरण कंपनीने सध्या भारनियमन सुरू केलेले आहे. रात्रीच्या वेळेस अकरा पस्तीस वाजेनंतर वीज पुरवठा केला जातो. या वेळेत विजेचा दाब जास्त असल्याने पिकांना पाणी देण्याचे काम जलद गतीने होते, परंतु यावेळी जंगली जनावरे सापांचा सुळसुळाट वाढल्याने शेतकऱ्यांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची भीती आहे. याकरता महावितरण कंपनीने चोवीस तास वीज पुरवठा करावा अशा प्रकारची अपेक्षा शेतकरी वर्गामधून केली जात आहे. लोकसभेतील मुद्दे विधानसभेला गायब, महागाई भ्रष्टाचारावर कोणीही बोलेना, लाडकी बहीण भाऊ अन मोफत योजनांभोवती फिरते निवडणूक. बारा टक्के आर्द्रता असेल तरच नाफेडकडून सोयाबीनची खरेदी. बीड जिल्ह्यातील चोवीस केंद्रांवर महिनाभरामध्ये दोन कोटी सोळा लाखांच्या सोयाबीनची शेतकऱ्यांकडून विक्री. पांढरं सोने शेतातच पडून वाढीव मजुरी देऊन सुद्धा मजूर मिळेनात. प्रचारादरम्यान खिचडी भजे मिळतात असे सांगत उमेदवार नेऊ लागलेत मजुरांना. शेतीचा एकूण खर्च आणि निघणारे उत्पादन पाहता कुठलाही ताळमेळ बसत नसल्याने शेतकरी चिंतातूर झालेला आहे. खरीप हंगाम शेवटच्या टप्प्यामध्ये आलेला असून शेतकऱ्यांनी रब्बी हंगामावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. रब्बी हंगामामध्ये गहू, हरभरा, ज्वारी आदी पिकांच्या पेरणीकडे शेतकऱ्यांचा कल दिसून येत आहे. पेरणीसाठी शेताची मशागत करण्याच्या कामांना जोर आलेला आहे. मात्र सध्या मजूर वर्गाअभावी शेतकरी कुटुंबासह शेतात राबतानाचे चित्र दिसून येत आहे. वीज पुरवठा सुरू ठेवण्यासाठी निवेदने तरी किती द्यावीत हेच कळेना. साहेब, शेतामध्ये विहीर वीज जोडणी आहे, पण व्होल्टेजच कुठे आहे? साखर कारखाने उशिरा सुरू होत असल्याने शेतकरी हैराण. शासनाचे साखर कारखान्यांना पंधरा नोव्हेंबरपासून सुरू करण्याचे आदेश. पाच बांधाऱ्यामध्ये पंचवीस किलोमीटरपर्यंत पाणीसाठा. केदारखेडा परिसरातील चार हजारांपेक्षा अधिक एकर जमीन सिंचनाखाली आल्याने रब्बीत होणार वाढ.
राजूर परिसरामध्ये गेल्या वर्षी चांगला भाव मिळाल्याने वाढला कल. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा तीस टक्क्यांनी वाढले अद्रकचे प्रमाण. अहमदपुरामध्ये तूर पीक बहरले, चांगल्या उत्पादनाची अपेक्षा. मागील वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा पीक बहरले, मुबलक पाणी उपलब्ध. यंदा तुरीला हवामान अनुकूल असल्याने तूर जोमात आलेली आहे. कोरडवाहू जमिनीवरील तुरीला परतीच्या पावसाचा चांगलाच फायदा झालेला आहे. सध्या शेतशिवारामध्ये तुरीचे पीक चांगले बहरलेले दिसून येत आहे. सतरा हमीभाव केंद्रांवरून खरेदी, एकसष्ट लाखांचे पेमेंट खात्यावर. सोयाबीन विकण्याची घाई नको, नोंदणीसाठी पंधरा दिवस मुदतवाढ. रब्बी हंगामामध्ये लसणाची लागवड सुरू, बेणे महागले, लसणाची फोडणी महागली, चारशे वीस रुपये किलोने विक्री. मांजरा यंदाही ओव्हरफ्लो, पुढे महिना उघडझाप, काळ ठरला. पंचवीस वेळा दरवाजे उघडले, पंच्याण्णव पॉईंट सेहेचाळीस दशलक्ष घनमीटर पाण्याचा विसर्ग. प्रचाराच्या धामधुमीत कापूस वेचणी रखडली, शेतमजूर बनले राजकीय पक्षांचे कार्यकर्ते. पंधरा ते सोळा रुपये किलो वेचणीचा दर असून सुद्धा मजूर मिळेनात. नोकरी निवडीची हमी देणाऱ्या कोचिंग क्लासेसच्या जाहिरातींवर बंदी, केंद्र सरकारचा निर्णय, नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी. खरेदीच्या पहिल्याच दिवशी पंचवीसशे क्विंटल कापसाची आवक. सेलू जिंतूर सीसीआयकडून सात हजार पाचशे एकवीस रुपयांचा भाव, दरवाढीची शेतकऱ्यांना अपेक्षा. रब्बी हंगामासाठी पाणी सोडण्याची मागणी, करपरा कालव्याखालील क्षेत्र सिंचनाच्या प्रतीक्षेमध्ये. सर्वाधिक अत्याचार महायुतीच्या काळामध्ये, शेतकरी गरिबांची क्रूर थट्टा, यशोमती ठाकूर. गावोगावी प्रचार, नागरिकांच्या प्रत्यक्ष भेटीवर भर. धान पिकाला मोठा फटका, शेतकरी चिंतेमध्ये, हातातोंडाशी आलेला घास तुडतुड्यांनी हिरावला. व्यथा पनवी तालुक्याची, बेरोजगारांना रोजगाराची प्रतीक्षा. पनवी तालुक्यामध्ये शेतमालावर आधारित उद्योग येणार तरी कधी? हमीभाव धान विक्री नोंदणी अडचणीमध्ये, ॲप्लिकेशन काम करेना, केंद्रावर शेतकरी ताटकळत, नोंदणीसाठी मुदत वाढवण्याची अपेक्षा. शहरामध्ये उबदार कपड्यांची दुकाने सजली, खरेदीसाठी ग्राहकांची होते गर्दी. थंडीची हुडहुडी वाढली, टू इन वन जॅकेटला ग्राहकांची पसंती. आता लेकींची चिंता मिटवा, सुकन्या समृद्धी योजनेमध्ये पैसे गुंतवा. पोस्ट विभागाची योजना, मुलींचे भविष्य होते सुरक्षित. मुलीच्या नावे पोस्ट कार्यालयामध्ये बचत खाते उघडावे लागते. हे खाते एकवीस वर्षानंतर परिपक्व होत असते. मुलगी अठरा वर्षाची झाल्यानंतर जमा रकमेतून पन्नास टक्के रक्कम तातडीने काढता येते. कापडी नकाशा फाटल्याने जमिनीचा नकाशाच मिळेना, नागरिकांसह अधिकाऱ्यांचा सुद्धा होतोय मनस्ताप. कृषी विभागाचे आवाहन, अधिकृत विक्रेत्याकडून घ्या निविष्ठा. रब्बीसाठी बियाणे खरेदी करताय तर घ्यावी खबरदारी. शेतकऱ्यांची मोठी फसगत, व्यापाऱ्यांची चांदी, कमी दरामध्ये धानाची खरेदी, आर्थिक लूट सुरूच, पुरवठा विभागाने कारवाई करण्याची मागणी. उन्हाळी धानाचीही लागवड, मजूर टंचाईचा परिणाम, मालेवाडा मिरचीचे क्षेत्र घटले, मक्याचे वाढले. घरकुलांचे वाढीव अनुदान केव्हा मिळणार? बांधकाम कामगारांना प्रतीक्षा, साहित्य महागल्याने निधी अपुरा.
दिघी, सायखेड, वडगाव शिवारामध्ये वन्य प्राण्यांचा हौदास. कापूस, तूर, चना पिकांचे नुकसान. श्वापदांना आवर घालणार तरी कोण? भूसंपादनाच्या वाढीव मोबदल्याची प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना प्रतीक्षा. एकशे पंचवीस कोटींची पूरक मागणी. बेंबळाच्या कालव्यासाठी घेतली जमीन. विजेचा खेळ खंडोबा नेर परिसरातील नागरिक झाले हैराण. दिवसा ऊन जोमते तर रात्री कानात डास गुणगुणते. डिजिटल स्वाक्षरीची मुदत संपल्याने सातबारा मिळेना. शासनाचा महसूल बुडाला. जमीन खरेदी विक्रीचे व्यवहार झाले ठप्प. भुसार माल तेजीत, पालेभाज्या कडाडल्या. दौंड बाजारभाव, कडेगाव उपबाजारात कांदा तेजीत. ऑस्ट्रेलियाचा हरभरा येणार भारतीय बाजारात जानेवारीमध्ये. व्यापाऱ्याकडून सौद्यांवर भर. ऑस्ट्रेलियात बंपर उत्पादनाची शक्यता. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.